अरे मॅडम, केस सोडा, केस सोडा. अरे हिरवी टिकली काय करताय?
अरे इकडे इकडे इकडे.
ताई, तुम्ही चांगलं रडणार ना? मन लावून रडा. काय? अरे टेबल सतरंजा घ्या, सतरंजा, सतरंजा.
काय
अरे चला, काय काय करताय? अरे बापरे, बस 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 बस, बसा बसा बसा. अहो अरे पाणी काय
अरे फोटो कुठे ठेवायचा आहे? हा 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 हा. अरे अजून हेच करताय का?
अरे थांबा, झालं झालं, थांबा.
अरे अरे किती वेळ लावताय?
हो, उभे राहा.
बरं, सगळे व्यवस्थित तयार आहेत?
हो हो हो
सगळ्यांना कळलंय नेमकं काय करायचं ते?
हो हो हो,
हा, सगळ्यांना माहिती ना कसं रडायचंय? हा चला, वन टू थ्री स्टार्ट.
थ्री.
अरे हे काय करताय? रडायचंय, ओव्हर ऍक्टिंग नाही करायची. अरे कुठून घेऊन आलाय यांना? सांग ना कसं रडायचंय.
मी सांगतो, मी सांगतो. कोणी कोणीच हुंदके घ्या आणि कोणी कोणी रडा. मी रडून दाखवू? आजी ऊ, कशी गेली, कुठे गेली, का गेली, एकटीच गेली.
अरे एकटी काय पिकनिकला जाणार आहे का ती सगळ्यांना घेऊन जायला?
सॉरी सॉरी सॉरी. चला, वन टू थ्री.
चला वन टू थ्री येऊ द्या. आजी आजी.
हा, या या या, तुम्ही या, तुम्ही या. हा तुम्ही तू तू- तुम्ही इथे उभे राहा. हा, हे हे बाबा, आतली सगळी तयारी झाली ना नीट?
हा काय? अरे काळजी करू नकोस, आतली सगळी तरी व्यवस्थित झाली आहे. मी अगदी बनियन पण घातली आतमध्ये.
अरे तुझी आतली नाही रे, आतली तयारी म्हणजे फोटो ठेवलायस का, उदबत्त्या वगैरे लावल्यास का?
Sorry. हा हा ते सगळं व्यवस्थित आहे, सगळं सगळं व्यवस्थित सजवलंय मी, व्यवस्थित सांगितलंय, सगळ्यांना समजवलंय, कळलं?
हा, अरे फुलं वगैरे अशी सजवून ठेवली आहेस ना? आणि या सगळ्या माणसांना सगळं नीट सांगितलंयस ना काय करायचंय ते? हा हा, बरं बा ऐक, त्या फ्रेमला हार घातलायस का?
आ दे घालतो ते.
अरे बुके बॉस साठी आहे रे, हार हार घालायचा आहे ना, बुके ठेवायचे का फ्रेमच्या इकडे?
नाही नाही, मग फ्रेम दिसणार नाही ना.
मग हा मग
नाही नाही, हार घालतो ना मी, तेवढंच बाकी राहिलं, मी घालतो.
हा, जा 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 लवकर लवकर लवकर.
अरे या माणसाने इथे का उभं ठेवलंय पुतळ्यासारखं?
हा अ, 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 मस्त रडायचं, असं असं उंदके देत देत रडायचं.
इथे उभा राहा इथे कोपऱ्यात. ए ए ए असं काय या पुतळ्यासारखं उभा?
हा, कर.
अरे रडाय, अरे
रडा रडा, जोरात रडा.
काय काय करायला लागतंय. अरे फोटो कुठे आहे? काय? हा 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 हा, तुम्ही थांबू नका, रडा. ए ए, उदबत्त्या पेटवा, उदबत्त्या पेटवा,
हा हा, उदबत्त्या उदबत्त्या.
नमस्ते.
Welcome boss, welcome.
हे काय
हे तुमच्या वेलकमसाठी.
वेलकमसाठी? गाढवा, वेलकमसाठी तू फुलं घेऊन आलास? अरे तुझी आजी गेली आहे ना आज, पण तुझ्या सांत्वनासाठी मी इथं आलोय. Welcome कसला करतोस?
नाही म्हटलं तुम्ही पहिल्यांदाच घरी येताय मग.
अरे म्हणून काय तू welcome करणार?
नाही
आता जेवणासाठी तू पेढे आणशील, गुलाबजामुन आणशील, पण welcome करते?
नाही,
अरे आजी गेली म्हणून welcome कर कम. चल.
रडा रडा.
हं?
अरे अरे रडा रडा ना रडा.
बघा ना. या, या.
हम्म.
काय करू?
घरामध्ये किती जण मेलेत?
एकच माझी आजी.
मग हे पाच जण मेल्यासारखं दुःख का दाखवते?
अ, अ, ते ब- आ- आजी खूप लोकप्रिय होती ना, सगळ्यांना खूप दुःख होत आहे.
फेमस होती आजी. चला.
या ना बॉस, या. शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा, सगळ्यांनी शांत राहा. हा बॉस, अ, अ, दर्शन घेताय ना?
हा हा
हा. हं?
आजी
अ, ब-
आजी
हं, हं. आजी.
आजी. उन्हाळ्यात काढलेला फोटो आहे का? नाही, उकाड्यामुळे अंगावर कपडे कमी दिसतात म्हणून विचारलं.
अ, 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 तरुणपणीचा फोटो आहे ना, अ, अ, हा, अ, अ, आजीला स्विमिंगची खूप आवड होती.
स्विमिंग सूट घालून असं?
हा, सतत ती पाण्यातच राहायची, जमिनीवर कधी सापडलीच नाही, म्हणून तिचा लेटेस्ट फोटो सापडला नाही, म्हणून हा फोटो लावलाय.
अच्छा, अरे वा,
हा.
बरं झालं पाळण्यातला फोटो नाही लावलात, नाहीतर अंगावर हे पण कपडे दिसले नसते.
हं? <laughs> अरे हा काय फोटो आणलायस असा?
आजीचा.
मूर्ख.
ही आजी आहे तुझी, सुंदर आहे का दिसायला? फार चिकनी एकदम, म्हणजे सेक्सी आहे एकदम. <laughs> माझ्या वेळी जर असती ना तर तिला मी ठेवून घेतली असती सेक्रेटरी म्हणून. नाही, तू असतीस ग, पण ती ऑफिस सेक्रेटरी आणि तू प्रायव्हेट सेक्रेटरी. <laughs>